तुम्ही लेक्चर पुन्हा सगळं घेणार.
नमस्कार हो.
नमस्ते.
आपलं नाव काय?
नाना मारुती पुजारी.
गाव?
आटपाडी बोंबेवाडी.
तालुका?
आटपाडीच.
आटपाडी, जिल्हा सांगली.
जिल्हा सांगली.
बरं, आता सध्या नाना पाहुणा तुम्ही कुठल्या यात्रेमध्ये?
आता आपल्या कार्तिकेय यात्रेमध्ये आटपाडीत.
मग ही जत्रा किती वर्षापासून भरते आहे?
हे परंपरा आहे पहिल्यापासून.
परंपरा भरताय. बर, म्हणजे बाजार उलागड चांगली होते म्हणायचे.
चांगली होत्या.
पण आता कसं काय दर बीर चाललंय, काय बऱ्यापैकी चाललंय?
जरा नरमलेत पण बरं आहे आता. ही जरा
हा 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 हा
त्याचा बाप मी 50,000ला दोन पिले घेऊन देतो बाच्याला.
बर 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 हा हा.
बनवशे मामाने घेतली 50,000ला.
हा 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 बर बर.
त्यानं 6 महिने सांभाळली.
हा हा हा
परत मी 2 लाखाला घेतली.
बर.
सुब्राव पाटलाला, विष्णू सुब्राव पाटील मार्केट यार्डात आता ते आहेत.
बरं, आता सध्या पुजारी पाहुणा मेंढ्या किती आहेत आता घरी?
माझ्याकडे एक 9-10 आहे.
आणि मोदी बकऱ्याचा आपल्या सोमनाला बकऱ्याचं काय किती वंशळ आहेत का?
माझ्याकडे नाही, ते सोमनाला.
त्यांच्याच वंश राहिले का?
ती मोदी बकरा मला 60ला नेमन होती बाबू काका.
हा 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 हा
व्यवहार झाला नाही. परत ते मोदी बकऱ्याची पुन्हा आम्ही जाऊन मेंढरा आणली सोमवाळ्याला 8 लाखाला.
हा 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 हा, हा.
त्यात पिलू झालं.
ते आता सोमन नानाकडे ते.
आहे ते.
बर बर बर.
चोरीला गेला.
हा.
रात्री 1 वाजता आम्ही पळालो.
हा, हा, हा.
पण ते आम्हाला
ते मिळला आणि त्याच्या पुढची बकरी भरपूर ठिकाणी आहे ते आता सध्या.
छान आहे, छान आहे.
बरं, एकदा आपलं पूर्ण नाव सांगा.
नाना मारुती पुजारी.
पुजारी पाहुण्याने या यूट्यूब चॅनलला मेंढी धनगराची लक्ष्मी थोडक्यात माहिती दिल्याबद्दल धन्यवाद. नमस्कार.